आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
धनगर समाजाला आरक्षण लागू करण्यासाठी चांदवड येथे दिले निवेदन. चांदवड तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने धनगर समाजास ST आरक्षण लागू व्हावे यासाठी जालना येथे उपोषणास बसलेले कार्यकर्ते दीपक बोराडे यांना जाहीर पाठिंबा दिल्याने निवेदन चांदवड तहसीलदार यांना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस मच्छिंद्र बिडगर व धनगर समाजाच्या वतीने देण्यात आले. निवेदनात स्वातंत्र्य काळापासून संविधानानुसार धनगर समाजास मिळालेले ST प्रवर्गाचे आरक्षण आजपर्यंत लागू करण्यात आले नाही. धनगर समाजाची फसवणूक केली जात आहे. आता संपूर्ण राज्यातून धनगर समाज जालना येथे एकवटत आहे. उपोषणकर्ते दीपक बोराडे यांना जाहीर पाठिंबा देत आहोत, तरी शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आरक्षणाची अंमलबजावणी करावी. शासनाने अंमलबजावणीचे आदेश काढले नाहीत तर राज्यभर एकाचवेळी रास्ता रोको करून आंदोलन करण्यात येईल, त्यास शासन जबाबदार राहील याची नोंद घेण्यात यावी. तहसीलदार मंदार कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले की महाराष्ट्र राज्य सरचिटणीस मच्छिंद्र बिडगर, यशवंत सेना प्रमुख पिंटूभाऊ गाढे, विनायक बिडगर, आदिनाथ बिडगर, दीपक राजनोर, रंगनाथ कोडपे, रमेश बस्ते, दीपक बिडगर, बापू राजनोर, सौ कमळाबाई बस्ते, राजेंद्र संसारे आदींच्या सह्या निवेदनावर आहेत. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब अहिरे.